आम्हाला पहिले लक्षातच आलं नाही त्या आवाजावरून की ते फायरिंगचा आवाज आहे की काय आहे.
आम्ही तिथून निघाले की 15 ते 20 मिनटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे. मग आम्हाला जसा आवाज आला, आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर, तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केलं आम्हाला. फक्त गोळीबारचा आवाज आला होता. नंतर आम्हाला कळालं की आतंकवादी हल्ला झाला. जसं हल्ला झाला तसं ताबडतोबमध्ये म्हणजे 2च मिनिटात आर्मी, CRPF, chopper वगैरे सगळेच आले ते फास्टमध्ये, कारण जवळच आहे ना.
गोळीबार हल्ला केलेला आहे.
मी कृष्णा मधुकर लोलगे.
मी साक्षी कृष्णा लोलगे.
आम्ही 19 तारखेला पहलगामला म्हणजे श्रीनगरला गेलो होतो फिरायला वगैरे ITC टूरमार्फत. मग आम्ही 21 तारखेला चेक इन केलं पहलगाममध्ये आणि आम्ही तिथं एक दिवस रेस्ट केला. दुसऱ्या दिवशी आम्ही 22 तारखेला तिथले साईट सीइंग करायला गेलो होतो. तर तिथं 8 साईट सीइंगचं आमचं पॅकेज होतं. तर आम्ही ते करताना पहिली ती 3 नंबरची आमची जी होती साईट, ती कोणती होती, बैसरन व्हॅलीमध्ये आम्ही होतो.
बैसरन.
तिथं 1-1.5 तास होतो. आम्ही तिथून निघाले की 15 ते 20 मिनटात आम्हाला गोळीबारचा असा आवाज आला आहे. मग आम्हाला जसा आवाज आला, आमचे जे घोडेवाले जे होते हेल्पर, तर त्यांनी ताबडतोब आम्हाला तिथून म्हणजे तिथून काढून हॉटेलमध्ये ट्रान्सफर केलं आम्हाला. तर असं म्हणजे नंतर का आम्हाला कळालं की ते आतंकवादींना, पहिले आम्हाला फक्त गोळीबारचा आवाज आला होता, नंतर आम्हाला कळालं की आतंकवादी हल्ला झाला. मग आम्ही हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आम्हाला थोडासा हे वाटलं. मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की असं असं झालं म्हणून. आम्ही मग तिथल्या लोकलना आम्हाला सपोर्ट केल्यामुळं आम्हाला म्हणजे कंटिन्यू सपोर्ट केला, हॉटेलला ट्रान्सफर केलं त्यांनी आमची, समजा त्यांनी आम्हाला हे केलं समजा.
बरं, तुम्ही तिथं फिरायला गेलो होता, बरोबर आहे. तिथं पोलीस वगैरे काय?
हां, तिथं म्हणजे जसं हल्ला झाला तसं ताबडतोबमध्ये म्हणजे 2च मिनटात आर्मी, CRPF, chopper वगैरे सगळेच आले ते फास्टमध्ये, कारण जवळच आहे ना तिथं कॅम्पस त्यांचं.
पहिले काय नव्हतं का तिथं बंदोबस्त?
पहिले होतं पण त्या ह्याला नव्हतं, व्हॅलीमध्ये नव्हतं. हां, तिथं का पोलीसवाले कोण नव्हते, काही नाही.
अच्छा, पोलीस बंदोबस्त नाही. अच्छा.
हां
मग काय म्हणत होता?
हां,
काय म्हणत होता तिथं? काय हल्ला झाल्यावर काय?
कोण तिथं हल्ला झाल्यावर पोलीसवाले हे ते गेले चॉपर. मग आम्ही तर खालीच होतो ना थोडं, म्हणजे झाल्यावर हल्ला आम्ही लगेच 10-15 मिनटानंतर आम्ही गेलो की ते हल्ला झाला असं कळालं आम्हाला नंतर.
अच्छा.
15 मिनिटाचं अंतर कापल्यामुळे तुम्ही सुरक्षित आहात.
हां, सुरक्षित झालं. म्हणजे आम्ही त्या जिथं घटनास्थळ झाली तिथे 1-1.5 घंटा आम्ही तिथंच होतो.
हां हां.
आम्हाला थोडंसं बेचैन वाटलं की बा आता निघून जाऊ, दुसऱ्या स्पॉट बघावं. ते आम्ही जसं निघालं, आमचा फर्स्ट घोडा होता, आम्ही जेवढ्या लोकांमध्ये आमचा पहिला घोडा तिथून निघाला समजा तिथून. मग नंतर आम्ही निघाले की ते झालं घटना.